बघा, त्याच्या समोर हालचाल वाटल्यास तो तीन ते चार फूट सुद्धा चावण्यासाठी जंप मारतो. खूप जंप फास्ट असते. चला आहे ना? Okay okay okay. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून बघा खेडगाव इथे एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघा, मळ्याची वस्ती आहे. तर बघा, लागणारं साहित्य पण आपण घेऊन आलेलो आहे. चल तर चला, घोणस साप आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला नक्की माहिती भेटेल. तर मित्रांनो बघा, आपण दादांकडे आलेलो आहे. तर बघूया, सुरुवातीला आपण त्यांचा परिचय देऊ, आपण कोणत्या ठिकाणी आलेलो आहे, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. कोण आहे मालक?
अमित डोकळे.
दादांकडे. दादा नाव काय?
अमित डोकळे.
अमित दादा डोखळे. बघा, गाव खेडगाव. बघा, आपण वणीपासून सोळा ते अठरा किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे. तर बघूया, त्यांच्याकडे खूप वेळापासून एक साप आहे. तर बघू आपण साप कुठं आहे बघू, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू, त्याची माहिती देऊ. कुठं आहे साप?
हॅलो. हॅलो.
तर बघा, हे जे शेताच्या बांधाला जे बांबू ठेवलेले आहेत, बांबूच्या आतमध्ये बघा रसल्स वायपर घोणस. बघा, हा जो साप आहे येऊन बसलेला आहे. तर बघूया संपूर्ण व्हिडिओ. माझी मोठी कन्या, शिवरात्रीची कन्या, ती काढणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण रेस्क्यूला सुरुवात करणार आहे. तर हा जो साप आहे खूप चपळ असतो, खूप चंचल असतो. अरे बापरे, अरे बाप. चला तर थोड्या मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ, नंतर तुम्हाला पूर्णपणे या सापाची माहिती देऊ. अरे बापरे. तर बघा, हा जो साप आहे आशिया खंडातील अत्यंत विषारी असा साप आहे. या सापामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतो आणि बघा, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो. हे बघा, या सापाबद्दल म्हणायचं म्हटलं तर बघा, याला अजगर म्हणून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. अजगरमध्ये आणि यामध्ये खूप असा फरक आहे. आपण साईडला फोटो टाकत आहे दोन्ही पण सापांचे.
हे बघा, कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो. त्यानंतर बघा, या सापाबद्दल अजून एक सांगायचं म्हटले तर भारतातील सर्व सापांच्या दातापेक्षाही या सापाचे दात हे खूपच मोठे असतात. विष दंत खूपच मोठे असतात बघा. त्यानंतर बघा, सध्या हिवाळ्याचा ऋतू चालू आहे. हिवाळ्यामध्ये साप हे मिलन काळ असतो यांचा. एका वेळी तीन चार असे सुद्धा साप असू शकतात. म्हणून बघा, शेतकऱ्यांनी खूप काळजी घ्यावी. भारतामध्ये दरवर्षी बघा पंचेचाळीस ते पन्नास हजार लोक साप चावून मरतात. त्यामधील बघा हा एक साप आहे मण्यार आणि हा घोणस, या दोन सापाचे जास्त वाईट असतात. या सापाचे जास्त मृत्यू आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आढळतात. तर बघा, तुम्ही जवळून बघू शकता. या सापाबद्दल आपण माहिती पण स्क्रीनवर टाकत आहे आणि घोणस सापाचे जे चार प्रकार असतात ते पण आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. बघा, खूप ॲग्रेसिव्ह असतो आणि या साप जो आहे चावण्यासाठी बघा आपण पापणी मिटायच्या आत चावून परत येतो. सेकंदाच्या तिसऱ्या हिस्स्यामध्ये हा साप जो चाव चावून परत येतो, इतकी फास्ट मुवमेंट असते. बघा, त्याच्यासमोर हालचाल वाटल्यास तो तीन ते चार फूट सुद्धा चावण्यासाठी जंप मारतो. खूप जंप फास्ट असते. तर चला, आपण या सापाबद्दल अगोदर पण माहिती दिलेली आहे माझ्या चॅनलला. तर बघा, आपण काळजी घेऊन हा साप बरणीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो बघा, बिना माहिती बिना अनुभव अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा खूप मोठा धोका होऊ शकतो. तर बघा, आम्हाला माहिती अनुभव या सर्व गोष्टी अवगत असल्यामुळे आम्ही हे असे साप रेस्क्यू करत असतो. तुम्ही बघा आमचं बघून कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. अरे बापरे, बघा त्याची क्रिया बघा. किती एक्सपर्ट असला तर एका एक हा साप जो आहे योग्य हाताळू शकत नाही, बिना सेफ्टी वापरून पकडू शकत नाही, कारण यांची जम इतकी असते की तो सेकंदाच्या काही वेळातच चावून परत येऊ शकतो. बघा, साप पकडणं हे एक एका एक्सपर्टचं काम असतं. बिना माहिती अनुभव माहितीशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडू नका, हाताळू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. साप चावल्यावर हे मृत्यू हे अटळ असतं. योग्य वेळी दवाखान्यात गेलं नाही तर.
चला तर आपण याला काही वेळातच आवड हवी अशा निसर्गामध्ये जंगलामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी एक विनंती, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी एक दोन नाही तर चक्क तीन साप पकडलेले होते. तर बघूया सोडण्यासाठी. बघा, हा पूर्णपणे सुसारी जंगल आहे, खूप मोठा असा एरिया आहे. तर बघूया तिन्ही पण साप आपण काळजी घेऊन योग्य प्रकारे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, जंगलाचा अड अवाढव्य असा परिचय. तर बघूया सुरुवातीला बघा, तळेगाव येथे सरोदे यांच्याकडे आपण धामण जातीय साप रेस्क्यू केलेला होता. तर बघूया लगेच निसर्गामध्ये रिलीज करू. तो बघा फास्ट पद्धतीने गेलेला आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपण इंडियन कोबरा भारतीय नाग आहे. आपण कोणतं गाव, पिंपरी अंचला इथं रेस्क्यू केलेला इंडियन कोबरा नाग आहे. तो बघा, तो पण जंगलामध्ये फास्ट पद्धतीने गेलेला आहे. त्यानंतर बघा, अरे बापरे, आशिया खंडातला अत्यंत विषारी असा घोणस रसल वायपर, याला परड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. मित्रांनो बघा, हा थंडीच्या दिवसातच जास्त प्रमाणात निघतो. हा निशाचर आहे, रात्री पण दिवसा पण याला दिसतं. आणि हा एक सांगायचं म्हटलं तर हा अंडी न घालता पिल्लांना जन्म देतो. बघा, तो पण आपण त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तो बघा, तो पण सुरक्षित जंगलात जात आहे. तर कळकळीची विनंती, माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचं सहकार्य राहू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.